नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार, आज दिनांक सव्वीस दहा सतराच्या ठळक घडामोडी. तुळशीराम नगरमधील अरविंद भटू सोंजे यांचे अतिक्रमण संदर्भात माहिती न दिल्यामुळे दोन ते तीन तास वसुली अधिकारी कदम साहेब यांचे दालनातच अडकून पडले होते माहिती मागणारे गृहस्थ. हिंदू जनजागृती समितीतर्फे आज दिनांक सव्वीस दहा सतराला माननीय जिल्हाधिकाऱ्यांना अंधश्रद्धा समितीवर वैज्ञानिक जाणीव प्रकल्प थांबविण्याशिवाय दिले निवेदन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. माननीय आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या अर्ज सात तीन सतरा रोजी अरविंद भटू सोंजे यांचे तुळशीराम नगर देवपूर येथील बेकायदेशीर बांधकाम विषयी पत्र दिलेले आहे. त्या संदर्भात जाब विचारण्यास आलो. सोंजेंना नोटीस बजावली का असे विचारले असता कर्मचाऱ्यांनी सांगितले की आम्ही नोटीस बजावली आहे, परंतु ती नोटीस आम्हाला डोळ्याला दाखवा असा आग्रह धरला, परंतु कोणतीही बजावलेली नोटीस दाखविली नाही. कदम साहेबांना विचारले, माझ्या कर्मचाऱ्यांना मला नोटीस बजावलेली आणून दिलेली नाही. नगररचना विभागामध्ये अतिक्रमण पाडले नाही. जाधव साहेबांनी अनधिकृत बांधकाम पाडावे ही आमची मागणी आहे. संबंधित अधिकाऱ्याला भेटायला आलो, परंतु कदम साहेब भेटायला तयार नाही आहेत. जोपर्यंत जो अभिजित कदम साहेब भेटत नाही तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही, असा ठाम पवित्रा या तिघांनी घेतला होता.
सन्माननीय अनिल अण्णा गोटे आमदार यांच्या सात एक दोन हजार सतरा रोजी अरविंद भटू सोंजे या गृहस्थाच्या बेकायदेशीर बांधकामाविरोधात पत्र दिलेलं आहे. पत्र दिल्यानंतर यांनी आम्हाला माहिती तयार झाला, तीन व्यक्तींना तीन प्रकारची माहिती माहिती पुरवली. त्याच्यानंतर आज जेव्हा आम्ही जाब विचारायला आलो किंवा तुम्ही त्यांना नोटीस बजावली का, तेव्हा आम्ही नोटीस त्यांना बजावलेली आहे. त्यांच्या संबंधित खालील कर्मचारी सांगतात आम्ही त्यांना नोटीस देऊन आलो. म्हटलं नोटीस देऊन आले तर आम्हाला नोटीस तुम्ही फक्त डोळ्यांना दाखवा, देऊ नका आम्हाला, डोळ्यांना दाखवा. ते म्हणे साहेबांजवळ दिली. साहेबांना विचारलं, साहेब दोन मिनिटापूर्वी आले, म्हणे मला माझ्या कर्मचाऱ्यांनी नोटीस मला परत आणून दिली नाही म्हणे, ओसीडीची दिली आणि दिली म्हणे. इथला अजून एक कोणी कर्मचारी आहे इथं बसतो, त्याचं नाव माहिती नाही, तो एस डी पाटील कर्मचाऱ्याला खोटा निरोप देतो की इथं बसले तुम्ही चालले जा म्हणे. तुम्हाला साहेबांनी पतपेढीत बोलवलं. साहेबांना विचारलं की तुम्ही पतपेढीत होते का, तुम्ही कोणाला बोललो होतं का? आम्ही कोणालाच बोलवलं नाही म्हणे, आमच्या कर्मचारीला वाढ बोलतात म्हणे. त्याच्यानंतर अतिक्रमण विभागामध्ये सोनवणे नावाचा एक गृहस्थ आहे, काय नाव आहे त्याचं संतोष?
ते काय बांधकाम आहे आणि कुठल्या एरियात आहे ते?
प्रकाश सोनवणे.
हो तेच तेच सांगतो.
प्रकाश सोनवणे.
नगररचना अरे हा आपलं नगररचना विभागामध्ये वसुली अरे अतिक्रमण निर्मूलनचे जे प्रताप सोनवणे गृहस्थ आहेत त्यांना बावन्न त्रेपन्नची नोटीस इश्यू होऊन आज दीड वर्ष झालं.
दीड वर्षापासून
आता पाडण्याची वेळ आली ते म्हणता फाईल हरली. त्यांनी अति अतिक्रमण विभागाला जे साध्य दिले ते सुद्धा साध्य डुप्लिकेट आहेत.
बाहेर बाहेर
तर सदरील डिपार्टमेंट त्याचं अतिक्रमण पाडू नाही शकत ना. तुम्ही ओरिजिनल फाईल दिली कुठे पालिकेतली? आज दीड महिना झाला आम्ही माहिती मागतो, माहिती देत नाही. फाईल विचारली तर फाईल सापडत नाही. त्यांचे जे जाधव साहेब आहेत त्यांना विचारलं ते म्हणतो तुम्ही त्यांना विचारा. चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली इथं धामणे म्हणून साहेब होते. धामणे साहेब या मॅटरमध्ये हस्तक्षेप करताय आणि अरविंद भटू सोंजे आणि धामणे साहेब हे पालिकेचे सगळे सूत्र हरवतात. कोणाला कोणती माहिती द्यायची कोणती नाही द्यायची. आणि अर्ज आमदारांचा आहे, आमदार अनिल अण्णा गोटेंचा, साधा माणसाचा अर्ज नाही आहे.
किती दिवसापूर्वी दिलेला आहे आणि कुठला कुठल्या एरियाचा, कुठला बांध,
सात एक दोन हजार सतरा तुळशीराम नगर देवपूर अरविंद भटू सोंजे
कसलं बांधकाम आहे,
त्यांचं अनधिकृत बांधकाम महानगरपालिकेला तीन जाळे दाखवले, चार बांधले.
पार्किंगच्या जागेवर पार्किंगच्या जागेवर बांध समर्थ
समान समांतर बाजात त्यांनी जागा सोडलेली नाहीये.
काय मागणी आहे तुमची आता?
ते ते पाडावं अतिक्रमण. जसं तुम्ही आज आज गोरगरिबांचे अतिक्रमण पाडू राहिले धडाधड, तर मग या मोठ्या जागा वाचवतायत तुम्ही. किंवा आता असेल यांचं तिथं.
आज काय करण्यात आलेलं आहे?
आज यांना मी यांनी यांना भेटायला आलो चार वाजता. हे म्हणे तुम्ही थोड्या वेळाने या, थोड्या वेळाने आलो. संबंधित अधिकारी चालला त्याला मला पाहून. त्यांच्या कर्मचाऱ्याला विचारलं साहेब कुठे गेले, आम्हाला माहिती नाही म्हणे. म्हटलं ठीक आहे, नाही माहिती तर म्हटलं जाऊ द्या, मी बसतो म्हटलं इथं. मग आता त्यांच्या इथं कर्मचाऱ्यांनी त्यांना माहिती पुरवली, बुवा ते जात नाही इथून. ते पाच मिनिटं आले म्हणे साहेब म्हणजे मिटिंगला जातोय. म्हटलं मी मीडियावाल्यांना बोलवलेलं आहे, तुम्ही या नका या म्हटलं, आज तुमची आवरू मी देणार म्हटलं.
किती वेळ बसणार आहे तुम्ही?
भाडेकरूचा साहेब
मी ते साहेब आल्याशिवाय मी जाणार नाही, अभिजित कदम आल्याशिवाय मी जाणार नाही. त्यांनी नोटीस दिली आहे समोरच्याला, मला हातात नकोय, मला तर डोळ्यांनी पाहायची, फक्त डोळ्यांनी पाहायची मला.
भाडेकरूचा अधिकार नाही आहे आम्हाला,
आणि त्यांना वारंवार सांगतो की बुवा तिथं भाडे तरी आहेत, त्यांची वसुली करा.
भाडेपट्टा
तो अधिकार मला नाही आहे म्हणे, तो अधिकार मला नाही, असं डायरेक्ट एवढं उत्तर देतात.
प्रत्यक्षात आले होते स्वतः.
तुम्ही एवढंच सांगा. हा.
जोपर्यंत मला नोटीस दाखवली जात नाही तोपर्यंत मी अभिजित कदम या गृहस्थाचा ऑफिस बंद होऊ देणार नाही, इथून जाणार नाही.
हिंदू जनजागृती समितीतर्फे अंधश्रद्धा निर्मूलन समिती व विज्ञान वाहिनी व तत्सम संघटनेच्या वतीने शाळा महाविद्यालयात बेकायदेशीररित्या राबविले जाणारे वैज्ञानिक जाणीवा प्रकल्प थांबविण्याविषयी आज दिले निवेदन. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती तिचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाबिलर दाभोलकर हे विविध संघटनेच्या नावाने विज्ञान प्रकार प्रसार करत होते. विद्यार्थ्यांच्या नास्तिक बनवणारा जाणीव प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी शिक्षक यांच्याखाली वैज्ञानिक जाणीव प्रकल्प राबविला जात आहे. एक प्रकारे या प्रकल्पामुळे समाजात आर्थिक ते तेढ निर्माण होत आहे आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. देवधर्म याविषयीच्या श्रद्धा नष्ट करणारी काही व ज्ञानप्रियाची प्रश्न प्रश्नपत्रिका त्यातील काही प्रश्न पुढील प्रमाणे आहेत. संत तुकाराम महाराज यांच्या नावावर कोणकोणते चमत्कार राबविले जातात असे असे आरोप करण्यात आले. असे हिंदू जनजागृती समितीने निवेदनास या सविस्तर खुलासा केला आहे.
आणि समविचारी हिंदुत्ववादी संघटनांतर्फे आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अंधश्रद्धा निर्मूलन समिती राबवत असलेल्या वैज्ञानिक जाणीव प्रकल्प हा रहित करावा आणि त्यांना घेतला जाऊ नये यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलं. अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हणजे अनिसतर्फे प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयामध्ये जसं मागच्या वर्षी चार लाख पासष्ट हजार लाख मुलांपर्यंत हा विषय गेला. प्रत्येक मुलाकडून दहा हजार रुपये घेण्यात आले आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून या मुलांना हिंदू धर्मावर असे भ्रमिष्ट करणारे प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये त्या प्रश्नांमध्ये असे आहे की हिंदू धर्मातील जुडी जुन्या रूढी परंपरा कुठल्या आहेत, इस्लाम धर्मामध्ये जुनी रूढ परंपरा कुठल्या आहेत, उपवासाचे दुष्परिणाम कुठले आहेत, शनी शिंगणापूरला चोरी होते आपण कसे ओळखावे, जेणेकरून विद्यार्थ्यांनी तिथे जाऊन चोरी करावी अशा या प्रश्नाचा अर्थ निर्माण होतो. हे सत्यनारायणमध्ये चमत्कार कुठले सांगितलेले आहेत, म्हणजे आपल्या मुलांमध्ये आपल्या धर्माविषयी कुठंतरी बुद्धिभेद व्हावा, म्हणजे हिंदू धर्माविषयी कुठे दूर जावे, या प्रकल्पाच्या माध्यमातून राबवले जातात. आमची अशी मागणी आहे की हा प्रकल्प आपल्या धुळ्यामध्ये राबवला जाऊ नये. दोन हजार सात साली या याविषयी बीडमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन झाले. आंदोलनाच्या माध्यमातून तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढलं की हा वैज्ञानिक जाणीव प्रकल्प अनिसतर्फे राबवण्यात आलेला कुठेही राबवला जाऊ नये. रामदास कदम साहेबांनी, आमदार रामदास कदम साहेबांनी सुद्धा पत्र काढलेले आहे की वैज्ञानिक जाणीव प्रकल्प हा राबवला जाऊ नये. आमची अशी मागणी आहे की याची सखोल चौकशी व्हावी आणि आपल्या धुळ्यामध्ये हा प्रकल्प राबवला जाऊ नये यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही शिक्षणाधिकारी सगळ्यांना कळून हा प्रकल्प राबवू नये म्हणून आम्ही त्यांना सूचना देत आहोत.